Pune शहरातील युवा प्रेरणास्थान अंजनेय साठे यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवार आणि हितचिंतकांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा करण्यात आला. साठे यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आणि युवा कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. या निमित्ताने उपस्थितांनी अंजनेय साठे यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमांचे विशेष कौतुक केले. पोलीस भरती, शिक्षक भरती, UPSC, banking अशा स्पर्धा परीक्षांसाठी दिले जाणारे मोफत प्रशिक्षण तसेच स्पोकन इंग्लिश वर्ग हे तरुणांसाठी दिशादर्शक ठरत असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. यासोबतच पर्यावरण रक्षणासाठी साठे यांच्या पुढाकाराने राबविण्यात येणाऱ्या वृक्षारोपण उपक्रमालाही भरघोस प्रतिसाद मिळत असून पर्यावरणपूरक सामाजिक बांधिलकीचे हे उत्तम उदाहरण असल्याचे उपस्थितांनी नमूद केले.
नमस्कार, मी शशिकांत कांबळे, अध्यक्ष पद्मा प्रतिष्ठान, समन्वयक कल्पतरू संस्थान. आज अंजनेय साठे भाऊंचा वाढदिवस. वाढदिवस तर सगळेच करतात. आपण पुण्यात पाहतोय, मोठ्या मोठ्या श्रीमंतांच्या मुलांचे वाढदिवस पाहतो आणि अंजनेय भाऊंचा वाढदिवस पाहतो, तर ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांनी त्यांचं जे कार्य चालू केलं ते पण आपल्या मोठ्या पार्ट्या अरेंज करू शकल्या असत्या आणि सगळं काही भव्यदिव्य करू शकले असते, करू शकतात हे आपणाला पण माहिती आहे, सगळ्यालाच माहिती आहे. तरी पण समाजासाठी आपण या समाजात वावरत असताना काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवून मुलींना प्रशिक्षण केंद्र असेल, त्यांच्यासाठी पोलीस भरतीसाठी प्रशिक्षण असेल, चष्मे वाटप असतील, संगीताचा ज्येष्ठ नागरिकांसाठी संगीत महोत्सव असेल, असे वेगवेगळे कार्यक्रम घेत त्यांनी जो धडाका लावला आहे कामाचा, एक आमदार पण करू शकत नाही असं मोठं काम त्यांच्या हातून घडतं आहे. मी आज वाढदिवसाच्या दिवशी भावना एक अशा शुभेच्छा देऊ इच्छितो की असंच हे कार्य त्यांचं मोठ्या पद्धतीने चालू राहो, समाजाची सेवा घडत राहो, देशाची सेवा घडत राहो. कधीही या माणसाला 24 तासात तुम्ही कधीही कॉल करा, रात्रीच्या 2 वाजता कॉल करा, कुठलीही मदत सांगा त्यांना, लगेच भाऊ ओके हा शब्द असतो. कधीही असं ऐकायला मिळत नाही.
शशीभाऊ, तुम्ही आला आणि मला शुभेच्छा दिल्या. माझा वाढदिवस खरंच खऱ्या अर्थाने आता हा अतिशय अप्रतिम पद्धतीने साजरा झाला आहे. भाऊंचंच इतकं कार्य मोठे, समाजासाठी सदैव तत्पर असणारे आमचे शशीभाऊ यांचंही मनाचा मोठेपणा की त्यांनी माझ्यासाठी अतिशय चांगले उद्गार काढले आणि माझ्या काय माझे जे प्रामाणिक प्रयत्न झाले त्या कामाची त्यांनी एक मला एक पोच पावतीच दिली. पण तुम्ही या पद्धतीने आला आणि माझा आज मैं ज़रूर कहूँगा मेरे मेरे जन्मदिन को आज चार चांद लग गए. आणि जसे त्यांनी मगाशी अमरीश पुरींचा उल्लेख केला, तर मी नक्की जरूर म्हणेन की अमरीश पुरी का ये पोता आज खुश हुआ.
<laughs>
क्या बात है.
पुण्यनगरी की पावन धरती से जिन युवाओं ने मानवता के कल्याण के लिए, विश्व के कल्याण के लिए, लोक कल्याण के लिए, पर्यावरण संरक्षण के लिए, मातृशक्ति के सशक्तिकरण के लिए, युवाओं को आगे बढ़ाने के लिए, बुजुर्गों के मान सम्मान के लिए जो भी नवाचार सार्थक प्रयास हो सकते हैं, ऐसे प्रमुख कार्य करने वाले आदरणीय अंजनेय साठे जी ने कई सारे परोपकारों के माध्यम से, जैसा मैंने कामले साहब के माध्यम से और अन्य लोगों के माध्यम से जो उनके बारे में सुना, जो यहाँ आकर के देख रहा हूँ लगातार, उनके बधाई देना इसलिए मेरे लिए महत्वपूर्ण हो गया है कि अंजनेय साठे जी का जन्म केवल व्यक्तिगत सुखों के लिए नहीं है, परोपकार के लिए, परमार्थ के लिए, पुण्य के लिए, परहित के लिए, लोक कल्याण के लिए, मानव कल्याण के लिए है। अन्यों की सेवा करना, दूसरों के मनोबल बढ़ाना, उन्हें आगे लाना, यह आदरणीय अंजनेय साठे जी का स्वभाव है। और ये मैं देख रहा हूँ कि धरातल पर आदरणीय अंजनेय साठे जी ने, इस परिवार ने और आंजनेय ग्रुप ने जिस तरह से मानवता की सेवा में जो अपना योगदान दिया है, वो निश्चित रूप से हम सबके लिए प्रेरणा है। मैं आदरणीय अंजनेय साठे जी को जन्मदिन के इस माध्यम से, आपके माध्यम से पुनः एक बार बधाई देता हूँ और ये आशा करता हूँ की आप इसी प्रकार स्वस्थ रह करके ये लोक कल्याण का जो आप परमार्थ का जो काम कर रहे हैं, इसको जारी रखिए, क्योंकि Pune नगरी की परंपरा रही है, यहाँ के लोगों ने सदैव ही दुनिया के लिए अपना जीवन दिया है। बहुत बहुत धन्यवाद। एक बार पुनः बहुत बहुत जन्मदिन की शुभकामनाएं आपको।
नमस्कार, मी सूर्यप्रकाश लहाडे, अंजनेय भाऊ साठे यांच्या वतीनं मागील काही दिवसापूर्वी तुम्ही आपल्या शहरभर लावलेले फ्लेक्स पाहिले असतील. त्या फ्लेक्सच्या माध्यमातून त्यांनी आपल्या भागातील आणि संपूर्ण महाराष्ट्रभरातील येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षांचे क्लासेस मोफत आयोजित केले होते. या परीक्षेच्या माध्यमात महाराष्ट्रभरातले कितीतरी पोरपोरी स्वप्न पाहत आहेत, पण त्या दुसऱ्या इतर क्लासेसच्या फीसचं नाव ऐकून ते त्या ऑफिसमध्ये सुद्धा जाऊ शकत नाहीत. परंतु आज भाऊंच्या माध्यमातून त्या पोरांना ही संधी मिळाली. आज त्यांना या गोष्टीची ओळख झाली आणि खूप चांगल्या प्रकारे क्लासेस चालू आहेत. भाऊ, मी या ठिकाणी सांगू शकतो, उदंड प्रतिसाद आहे. महाराष्ट्रातले सगळे पोरोपोरी ऑनलाईन करा, आम्हाला आहे का नाही, आणखी चालूच आहे. तर इतके चांगल्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, व्हॉट्सअपला आहेत, प्रत्यक्षात आहेत. क्लास खूप चांगला आहे आणि या माध्यमातून मी तुमचे शतशः ऋण व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही.